श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत आणि कोणते आपण चुकीचे माहिती जी इंटरनेटवर पसरवली आहे ती खरी आहे की खोटी हे आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर गुरुचरित्र पारायण करण्यावेळी किंवा पारायण करण्याआधी आपल्याला कोणते कोणते नियम पाळायचे आहेत, त्यानंतर गुरुचरित्र वाचनाचे फायदे, निष्ठापूर्वक वाचनाने पू दिव्य साक्षात्कार होतो असा ह्या वेदतुल्य ग्रंथ आहे. भाविकांना, दुःखितांना, शापितांना, बांधिकांना, देवता शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, प्रामाणिक प्राणप्रिय असलेल्यांना, जारण मरण उच्चाटन मंत्र प्रयोग भानावती, पितृदोष, अनुवंशिक रोग, मृत पूर्वजांचे शाप असलेले, वास्तुदोष, वास्तुशिल्प आणि भूमिदोषामुळे दुःखी झालेल्या, त्याचप्रमाणे आर्थिक उद्योग, व्यवसाय, गृहपीडा, पीक पाणी जाणे, समृद्ध न होणे, बढती न मिळणे, थोडक्यात सर्व मानवजातीवर ज्ञात अज्ञात संकटे व समस्या या सर्वांवर श्री गुरुचरित्र हा रामबाण उपाय आहे. हा ग्रंथ तमाम श्री पुरुषांनी वाचावा. ज्यावेळी तुमचे प्रयत्न थकतील, कोणतेही मार्गदर्शन जवळ नसेल, त्यावेळी ग्रंथाची सात दिवसाची पारायण करून संकटमुक्त व्हावे. नंबर एक, सगळ्यात पहिला नियम म्हणजे एक दिवसा अगोदर तुम्हाला चार कुत्रा व एक गाय यांना नैवेद्य द्यायचा आहे. नैवेद्यात तुम्ही पोळी देऊ शकता. त्यानंतर सात दिवस कडकडीत ब्रह्मचर्य पा पालन करायचे आहे. त्यानंतर जमिनीवर चटई, सतरंजी यावरच झोपायचे आहे. त्यानंतर सात दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खायचे नाहीये. सेवेकराचे परान्न होत नाही. म्हणजे जर कोणी स्वामी सेवेकरी असेल त्यांच्या घरातलं खाल्लं तर ते परान्न नाही होणार, पण जर तुम्ही इतर कोणाच्या घरचं खात असाल तर ते परान्न मानलं जातं. पण ह्या सात दिवसाच्या सेवेत आपल्याला परान्न घ्यायचंच नाही आहे. त्यानंतर पारायण चालू असताना आपल्याला आपलं गाव सोडून जायचं नाही आहे. त्यानंतर अतितटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. सात दिवस आपल्याला कोणाविषयी द्वेष करायचा नाही आहे. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर सातवा नियम, गर्भवती स्त्री असाल तर पारायणाला बसू शकते, पण शास्त्र सांगते की सातव्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीला जास्त काळ बैठक करणे शक्य होत नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. त्यानंतर कांदा लसूण वगैरे जास्त प्रमाणात खाऊ नये. विज्ञान सांगते शरीरातील उष्णता वाढल्यास आपल्याला त्रास होऊ शकतो, त्यामुळे कांदा लसूण खाऊच नका शक्यतो. ॲसिडिटी वाढवणारे जास्त कडधान्य, द्विदल धान्य वर्ज्य करावे. त्याबद्दल दूध, पोळी, हिरवी भाजी घ्यावी. थोडक्यात आहारशास्त्र महत्त्वाचे, बाकीच्या गोष्टी नाही. त्यानंतर काळे वस्त्र सात दिवस परिधान करू नका.
गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. यामुळे रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झाले यावास्तव क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचन करावे. न चुकता सात दिवस विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचन करा, कारण दिवसभरातून आपल्याकडून काही ना काही चुका घडतच असतात. त्यानंतर परश्री माते समान हे मार्गाचे वैशिष्ट्य आहे. याप्रमाणे आचरण करणे. खऱ्या अर्थाने दुःख मुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करणे, वास्तू व देवघर शास्त्रांप्रमाणे आहे का हे तपासून घेणे, पितृऋण आहे का समजून घेणे, कुलाचार कुलचर्म पालन कुलधर्म पालन होतंय का, कुलदेवतेची उपासना होते का, या गोष्टी समक्ष संबंधित सेवेकरी यांना भेटून तपासून घेतल्यास आयुष्यात बऱ्याच अडचणी कमी होतील. तेव्हा एकदा केंद्रात जाऊन हे नक्की माहिती करून घ्या. गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती आहे. तसंच पहिला अध्याय नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. दुसरा अध्याय वाचल्याने कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात. अध्याय तिसरा वाचल्याने गुरुकोपाचे शमन होऊन व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा स्त्री छलनाचा दोष जाऊन स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा शारीरिक व्यंग नष्ट होतात व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा दैवी कोप दूर होतो व विद्या प्राप्त होते. अध्याय सातवा पंचमहापापादी सर्व पातके नाहीसे होतात. अध्याय आठवा बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होतात. अध्याय नववा सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरावा वाच दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय बारावा संकटे दरिद्री यांचे निवारण होते. अध्याय तेरावा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौदावा प्राणघातक गणांतरापासून संरक्षण होते. अध्याय पंधरावा तीर्थयात्रांची सफलता प्राप्त होते. अध्याय सोळावा आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरावा ज्ञान व गुरुकृपा याचा लाभ होतो. अध्याय अठरा संपत्तीचा लाभ होऊन दरिद्र दूर होते. अध्याय एकोणाविसावा भाग्यवृद्धी होते, सद्गुरूचा लाभ होतो. अध्याय विसावा गुरुस्मरण करून मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मसंबंध परिहरेल.
अध्याय एकवीस मृत्यूभयापासून मुक्तता. अध्याय बावीस वांझपण दूर होते व बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय तेवीस पिशाच्चबाधा नष्ट होते, राज्यमान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीस भ्रम वैचारिक गोंधळ दूर होऊन मन शांती लाभते. अध्याय पंचवीस अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीस शत्रू निशभ्रम निशभ्रम होऊन शरण येतात. अध्याय सत्तावीस गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विविध गुणांचा छळ दोषांनी नियुक्त. अध्याय अठ्ठावीस वाईट कर्मांचे दोष होतात. अध्याय एकोणतीस स्त्रीछल दोष वासनादोष दूर होऊन पवित्र लाभते पावित्र्य लाभते. अध्याय तिसावा कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती व सौभाग्यवृद्धी होते. अध्याय एकवीस पतीवर येणारी विघ्ने टळतात. अध्याय बत्तीस वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीस वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीस प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी वाढते. अध्याय पस्तीस हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते व तुटलेले संबंध पुन्हा जुळतात. अध्याय छत्तीस चुकीची समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदोतीस मूढबुद्धी नष्ट होऊन ज्ञान प्राप्त होते. अध्याय अडतीस निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीस सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप राहते. अध्याय एक्केचाळीस सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीस विद्या व फळाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीस गर्व व क्रोध नाहीसे होऊन ऐश्वर्य प्राप्ती होते. अध्याय चौवेचाळीस मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफळ होते, बुद्धी वाढते. अध्याय सेहेचाळीस चिंतनाची स्थिरता लाभते व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी होते. अध्याय अठ्ठेचाळीस गुरुनिष्ठेला विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्न टळतात. अध्याय एकोणपन्नास तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो व सर्व पापांचे क्षालन होते. अध्याय पन्नास ग्रंथिरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एकावन्न जीवनात सुख समृद्धी मिळते, अतिमोक्ष प्राप्त होते. अध्याय बावन्न श्रद्धेला चांगली फळं येतात व संपूर्ण ग्रंथ वाचल्याचे फळ मिळते. हे होते गुरुचरित्राचे बावन्न अध्याय वाचल्याची फलप्राप्ती. मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली? आवडली असेल व्हिडिओला लाईक करा. जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.